गुरुपौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण भारत देशात गुरूंचं महत्त्व हे अगाध आहे. किंबहुना महाराष्ट्र राज्यात गुरूंचं महत्त्व थोडं अधिकच आहे. महाराष्ट्र राज्याला गुरूंची परंपरा, संत परंपरा लाभलेली आहे आणि या परंपरेत आपण सगळेजण लहानपणापासूनच गुरूंचं काही ना काही कानावर ऐकतो, गुरूंच्या कहाण्या ऐकतो, गुरूंची पूजा आपल्या घराघरात केली जाते. आणि ह्या गुरुपौर्णिमेबद्दल आज मला बोलायला खूप भाग्य वाटतंय, कारण गुरु हा आपल्यासाठी सगळ्यांसाठीच सर्वात महत्त्वाचा मार्गदर्शक असतो. तर ही गुरुपौर्णिमा म्हणजेच विशेष आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये पौर्णिमेला ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. वेदव्यास, महर्षी वेदव्यासांचा जन्मदिवस म्हणून ही साजरी केली जाते. गुरु म्हणजे कोण? तर गुरु म्हणजेच जो ज्ञान देतो. आपल्याला सगळ्यांना कुठेतरी ह्या ऐहिक जीवनापासून दूर त्या परम शक्तीकडे घेऊन जाणारा म्हणजेच गुरु. आणि ह्या गुरुला विशेष महत्त्व का प्राप्त? कारण तो आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून, विशेष त्या साधारण गोष्टींमधून सूक्ष्म अर्थाकडे घेऊन जातो. भारतात किंवा महाराष्ट्रात असे अनेक संत होऊन गेले. नाव घ्यायचं झालं तर फार लहानपणी जे गुरु झाले म्हणजेच संत ज्ञानेश्वर, ज्यांना माऊलीही म्हटलं जातं, तसेच संत रामदास स्वामी, त्याचबरोबर संत गजानन महाराज, असे अनेक गुरु आपल्याला माहिती आहेत. आणि या गुरूंनी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप मोठं रहस्य, खूप मोठं ज्ञान दिलेलं आहे. गुरूंचा महिमा करायचा झाल्यास मला या दोन ओळी आवर्जून आठवतात. गुरु म्हणजे अक्षरे दोन, जणू अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण, केवी होय परियेसा. म्हणजेच काय, तर गुरु म्हणजेच केवळ दोन अक्षरं, गु आणि रू. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे त्याचा निरोधक. जो अंधाराला निरोध करतो तो गुरु. म्हणजेच आपल्या जीवनात अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या सत्य स्वरूपाला अंधारून टाकतात आणि त्याचा निरोध जो करणारा निमित्त बनतो तो म्हणजे आपला गुरु. पण तो गुरु म्हणजे जणू अमृताचा समुद्र. आपल्याला माहिती आहे तो म्हणजे मुंबईचा समुद्र, जो खाऱ्या पाण्याचा समुद्र आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, तो खरंच विषय विकारांचा समुद्र.
त्याचबरोबर ह्या अमृताची जर आपण तुलना केली तर हा किती वेगळा आणि आपल्याला कुठे घेऊन जाणारा, तर खरोखरच अमृत अनुभव देणारा असा हा गुरु. आणि या गुरुला अनुभव करण्यासाठी किंवा त्याची प्रचिती येण्यासाठी केवळ एकच क्षण पुरेसा आहे. त्या एका क्षणामध्ये बरंच काही आपल्याला भरून टाकणारा, अनुभव देणारा तो गुरु. आपल्याला रामायणातली ही कहाणी सगळ्यांनाच परिचयाची आहे. जेव्हा वानर सेनेला लंकेकडे जायला सांगितलं आणि वार्ता आणायला सांगितली, तेव्हा सगळी वानर सेना त्या समुद्रकिनाऱ्यावर खूप विचारात पडली होती की कोण जाईल. काही जण म्हणाले की मी जाऊ शकतो, पण परत येणं हे मात्र मला जमणार नाही, मग वार्ता कशी घेऊन येणार? काही जण म्हणाले की आम्ही जाऊ, हिंमत करू, पण मध्येच आम्ही जर समुद्रात पडलो तर? त्यामुळे त्यांनाही कॉन्फिडन्स कमी पडला. जांबुवन स्वतः जे धीर गंभीर, जे अनुभवी होते, त्यांनी सांगितलं की मी जाऊ शकतो, पण आता मी म्हातारा झालोय, त्यामुळे मला खात्री नाही देता येणार की मी सफलतापूर्वक तिथे जाऊन परत येऊ शकेन. तेवढ्यात त्यांना आठवण झाली ती हनुमंताची, मारुतींची, महावीर हनुमानाची, की त्यांना वरदान आहे, पण त्यांना ते वरदान आठवणीत नाही आणि म्हणून त्यांना जर आठवण करून दिली तर मात्र ते नक्की जाऊ शकते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हनुमानाचा जे बालपणीचं विविध जे चंचल अनुभव होते, त्यामुळे त्यांना शाप मिळाला होता की हे तुम्हाला जेव्हा गरज पडेल त्यावेळेला तुमची ही शक्ती तुम्हाला विस्मृतीत जाईल. पण त्याचबरोबर अंजनीने त्यांच्याकडे, त्या साधूंकडे अभिशाप मागितला की असं कसं. तेव्हा त्यांनी सांगितलं, जर कोणी त्यांना आठवण करून दिली तर मात्र त्यांना नक्की ते पुन्हा स्मरण होईल आणि ते करू शकतील. तर अशा या कहाणीमधून आपल्याला दिसतं की जांबुवन हे त्यांचे गुरु झाले, जो तुमच्यामधली विशेषता, तुमच्यामधले गुण, तुमच्या आंतरीची शक्ती पुन्हा उजळवतो, तिला उभारी देतो, स्मरण देतो, तोच तुमचा गुरु.
मग अशा वेळेला आपण सगळेजण पाहतो की आपल्याही जीवनात अनेक अशा घटना घडतात जेव्हा अनेक जण तिथे निमित्त बनतात आणि आपल्याला स्मरण करून देतात की तुम्ही अमुक एक गोष्ट करू शकता, तुम्ही हिंमत करा, तुम्हाला जरूर यश मिळेल. आणि असे हे शिक्षक सुद्धा आपल्यासाठी गुरुच आहेत. मग आपल्यासाठी असे कित्येक गुरु झाले. आपण सगळेजण पाहतो की बालपणापासून ते अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अनेक लोक आपल्याला भेटतात आणि ती गुरु म्हणून सिद्ध होतात. मग आपल्याला सगळ्यांना असे वेळोवेळी गुरु तर लाभलेलेच आहेत, जे आपल्या बऱ्या वाईट प्रसंगात आपल्याला मदत करतात, तारून नेतात. पण काही अशीही वाक्य आपण ऐकलेली आहेत की गुरु म्हणजे जणू काही काळ. गुरुचं वाक्य, गुरुचं सांगणं म्हणजे काळाचं सांगणं. मग आपल्याला सगळ्यांना तेवढं महत्त्व त्या गुरुला देता आलं पाहिजे की गुरु काही सांगतायत तर त्याला तेवढं महत्त्व देऊन आज्ञेचं पालन केलं पाहिजे. मग आपण सगळेजण लहानपणापासून कोणी ना कोणीतरी महत्त्वाची व्यक्ती आपल्या जीवनात पाहतो. अगदी लहानपणी आपली आईसुद्धा गुरुच होती, त्यानंतर वडील, त्यानंतर शिक्षक आणि त्यानंतर खरोखरच अध्यात्माच्या मार्गावर घेऊन जाणारे असे कोणीतरी कोणी महानुभाव गुरु. मग आपल्याला सगळ्यांना वेळोवेळी त्यांनी मदत केली आहे. कोणी आपल्याला शिक्षण दिलं, कोणी आपल्याला व्यवहार कुशल बनवलं. पण ह्या सगळ्यातून एक सत्य मात्र आपल्याला पाहावं लागेल की खरोखरच आपल्याला ह्या जगतापासून त्या जगताकडे नेणारा तो कोण आहे बरं? कारण आपल्या जीवनातल्या पापपुण्याचा हिशोब मांडून त्याला बॅलन्स करणारे हे अनेक जण होते, पण या जगतातून पार परमधामात किंवा पार परब्रह्मात घेऊन जाणारा आणि ते परम सत्य समजावून सांगणारा तो कोण आहे? मग आपल्याला हे सांगण्यासाठी मला खूप हर्ष होत आहे की खरंच तो गुरु म्हणजेच गुरूंचाही गुरु, तो सतगुरू, तो परमगुरु, तो महागुरु आणि तो आपल्याला या साकारी किंवा सगुण दुनियेमधून त्या निर्गुण निराकारी अवस्थेपर्यंत घेऊन जाणारा, आणि तो आहे परम आत्मा शिव. आपल्या सगळ्यांसाठी तो आज तीन भूमिका आपल्या सगळ्यांसाठी बजावत आहे. पहिलं बनतोय तो म्हणजे पिता, आपल्या सगळ्यांचा पिता. बघा, आपल्या सगळ्यांचे पिता शारीरिक तर वेगळे वेगळे आहेत, पण आध्यात्मिक म्हणजेच आत्म्याचे पिता ते परमात्मा शिव पिता.
आणि ते आपल्या सगळ्यांचे पिता, पण त्याचबरोबर ते आपल्याला व्यवहार कुशलही बनवतायत. मनाने विचार कसे करायचे, बुद्धीने काय निर्णय घ्यायचा आणि संस्कार कसे घडवायचे, जे सुसंस्कार असतील, जे एका श्रेष्ठ समाजाची निर्मिती करतील असे संस्कार कसे घडवायचे तेही शिकवतायत. त्या शिक्षकांबरोबरच आपल्याला ते गुरु म्हणून, सद्गुरू म्हणून पण लाभलेले आहे. कसे बरं? तर त्यासाठी आपल्याला ते आत्मा आणि परमात्मा याचं गहन ज्ञान देत आहेत, अगदी सोप्या भाषेत, सहज शब्दात. आणि असं जे भाषेमध्ये समजावता समजावता, शब्दांमध्ये समजावता समजावता शब्दांच्याही पार घेऊन जात आहेत. आणि असं राजयोगाचं ज्ञान हे सद्गुरू सर्वांचे पिता परमात्मा शिव आपल्याला देत आहेत. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जर म्हटलं तर गुरु कोण? तर जो लघु नाही तो गुरु. लघुलाही गुरु समान बनवतो तो खरा सद्गुरू. आपल्याला खरोखरच आज परमात्मा शिव त्या उच्च अवस्थेपर्यंत घेऊन जात आहे, ज्याला आपण म्हणू की आपण सगळेजण या दुनियेमध्ये राहताना सुद्धा, या जीवनामध्ये चालताना सुद्धा जीवन मुक्त अवस्थेला अनुभव करू शकू. मग आपण सगळेजण कोण आहोत? आपण सगळेजण एक सात्विक, पवित्र, शुद्ध विचार करणारी, त्याचबरोबर निर्णय घेणारी, त्याचबरोबर आचरणात आणण्याची क्षमता बाळगणारी अशी या शरीरामध्ये शरीराला चालवणारी शक्ती आत्मा आहोत. आणि या आत्म्यामध्ये परमात्म्या समान शक्ती आहे, पण आपल्या अनेक कर्मांमुळे ती शक्ती कुठेतरी दाबून गेली आहे. आणि ती सप्रेस्ड एनर्जी जर आपण पुन्हा जागृत केली तर खरोखरच आपण सगळेजण परमात्म्याला ज्या माणसांची आवश्यकता आहे किंवा ज्या सज्जनांची आवश्यकता आहे किंवा संतांना सुद्धा भक्तांकडून जी आज अपेक्षा होती तीच अपेक्षा, तीच अवस्था आपल्या सगळ्यांमध्ये साकारत जाईल. आणि अशी ही ज्ञानाची परंपरा घेऊन आज परमात्मा आपल्याकडे आलेले आहे. आपल्या सगळ्यांना सांगतायत, तुम्ही विसरला होतात. जसा हनुमान विसरला होता ना त्याच्या शक्तींना, तसेच तुम्ही सगळेजण विसरला होतात. देहभानात, देहबंधनात, देह अभिमानात तुम्ही सगळेजण खरोखरच खूप दुखी झाला होतात. तर पुन्हा एकदा सुखासाठी त्या आत्मभानात टिकून राहा. आणि आपल्याला सगळ्यांना जर ते आत्मभान मिळालं, अनुभव झालं, तर आपण सगळेजण खरोखरच सुख, शांती, समृद्धी, संपत्ती सगळ्याचे धनी होऊ.
आज आपल्याला हेच तर हवं आहे ना? आपण जेव्हा सुखाचा विचार करतो तेव्हा आपल्याला पहिले काय लक्षात येतं? पैसा किती आहे, वैभव किती आहे, प्रॉपर्टी किती आहे, त्याचबरोबर किती लोक मला लाईक करतात, किती लोक मला ओळखतात. या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या वाटतात ना? पण त्या सगळ्याचं गमक कुठे आहे? तर आपल्यामध्ये किती सुख आणि शांती आहे. आणि जर ती सुख शांती आपल्याला पुन्हा मिळवायची असेल, अनुभव करायची असेल, तर आपल्याला स्वतःला ओळखावं लागेल. म्हणजेच गुरु तो जो तुम्हाला अंतरीची ओळख देतो. आणि असा हा गुरु खरोखर पौर्णिमेच्या अवस्थेपर्यंत आपल्याला घेऊन जातो. आज कुठे अमावस्येमध्ये आपण कुठे अडकतोय, कुठे टक्करतोय, कुठे अडखळतोय, अशातून आपल्याला तो पौर्णिमेच्या प्रकाशापर्यंत घेऊन जातो. आपण सगळेजण त्या गुरुचरणी पुन्हा एकदा वंदन करूया आणि त्या परमात्म्याला आठवण करण्यासाठी ह्या राजयोगाचा अभ्यास करूया, जो स्वतः गुणांचा भंडार आहे. पण निर्गुण कसा? तर तो या साकार सगुण माध्यमापासून वेगळा आहे. त्याला ज्याला आपण अशरीरी म्हणतो, विदेह म्हणतो, असा हा निराकार परमात्मा. पण त्याचं रूप आहे ते आहे प्रकाश स्वरूप. जो अंधकाराला नष्ट करणारा तो गुरु तर स्वतः तो प्रकाश स्वरूप आहे. आणि तो प्रकाश स्वरूप आपल्या सगळ्यांना जर आपण स्मरणात ठेवला तर आपणही प्रकाशाचे धनी होऊन जातो. तर असा हा गुरु जो आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देतो, अनेक आध्यात्मिक रहस्य सहज सोपी करून देतो, अशा या गुरुला आपण त्या निराकार परमात्म्याला आज आठवण करूया, ज्याच्याकडून आपल्याला गती सद्गती लाभते, मुक्ती जीवन मुक्ती प्राप्त होते. असा हा गुरु, त्याच्याकडून अनेक वरदानांचा वर्षाव आपण अनुभव करूया. तर या गुरुपौर्णिमेबद्दल आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा मनःपूर्वक शुभेच्छा. ओम शांती.